माझं नाव सुनंदा शशिकांत कालगुडे. मी जय भवानी नगरमध्ये 35 वर्षापासून राहत आहे. मी एक गृहिणी आहे. मिस्टर माझे 12 वर्षापूर्वी हे झाले, देहांत झाले त्यांचं. त्यामुळे मी एकटीच आहे. माझी ती दोन मुलं आहेत, त्यांची लग्न झालेली आहेत आणि एक मुलगाचं शिक्षण बाकी आहे. आणि त्यातूनही मला मिस्टर गेल्यापासून मला डायबिटीज, BP ह्याचा त्रास लागलेला आहे. त्यामुळे लाडकी बहिणीची योजनेमधून जे मला जे पैसे मिळतात आता त्याच्या फॉर्म भरल्यामुळे मला पैसे मिळायला लागले. त्यातून माझा औषधाचा खर्च खूपच छान चालला आहे. म्हणजे मी आता तो खर्च एक माझा एक कमी झाला आहे माझा तो एक खर्च. म्हणून त्यांच्यामुळे आम्ही खूप त्यांचे आभारी आहोत. त्यांनी आम्हाला ही योजना दिली. आम्ही सगळ्या महिला त्यांच्यासाठी खूप खूप आभारी आहोत. त्यांच्यासाठी त्यांनी खूप चांगलं केलं आहे आणि परत आणखी नवीन योजना त्यांनी राबवल्या आहेत. पण ज्येष्ठ नागरिकांसाठी पण त्यांनी नवीन योजना राबवल्या आहेत. 65च्या काहीतरी 65 वर्षांच्या महिलांसाठी पण केलं काहीतरी. अजून त्या काही योजना माहिती नाहीत मला पण, पण कानावरती आले आहेत. पण ते खूप चांगले. परत महिलांसाठी लालपरीची आपल्याला हाफ तिकीट केलेली आहे. परत TMTचे बेस्टीचे आम्हाला महिलांसाठी हाफ तिकीट केलेली आहे. महिलांसाठी खूप चांगलं केलं आहे. खूप छान, धन्यवाद त्यांच्यासाठी. खूप खूप धन्यवाद करतो आम्ही त्यांना.